नमस्कार, मी bheemrao kadale patil, VKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची दमदार अशी नवीन चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यातील 20 वर्ष आमदार राहिलेले हर्षवर्धन पाटील यांच्यावरती. हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन दिला, याच विषयावरती आजची चर्चा आहे. हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये जाणार अशा अनेक दिवसापासून चर्चा सुरू होत्या. त्या चर्चा आज कुठेतरी सत्यात म्हणजे खरे ठरत आलेले आहेत. त्याचं कारण हे तसंच हर्षवर्धन पाटलांनी काल सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून भारतीय जनता पक्षाच्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातच त्यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वासर्वे शरद पवार यांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळं इंदापूर तालुक्यातील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते तसेच हर्षवर्धन पाटील समर्थक जे हर्षवर्धन पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते हे हर्षवर्धन पाटलांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश न राहता भारतीय जनता पक्ष सोडून शरद पवार गट तुतारी या पक्षामध्ये प्रवेश करावा म्हणून अनेक वेळा त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं होतं. तसंच अनेक कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यावरती दबाव देखील आणला होता. त्याच <clears throat> दबावाला, त्याच कार्यकर्त्यांच्या दबावाला आज यश आल्यासारखं कुठेतरी दिसत आहे आणि हर्षवर्धन पाटलांनी निर्णय केलेला आहे की भारतीय जनता पक्ष सोडून शरद पवार गटामध्ये प्रवेश करून इंदापूर तालुक्याची विधानसभा निवडणूक लढवण्याचा आज त्यांनी जाहीर केलेला आहे. त्यामुळंच असं म्हणता येईल की इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी लढत ही अटळ झालेली आहे. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून जे निवडणूक लढवण्यासाठी जे इच्छुक होते प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे आणि त्यातच आता तिसरी भर पडलेली आहे की हर्षवर्धन पाटील, या तिघापैकी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कोणाला संधी देतोय हे देखील येणाऱ्या काळात आपल्याला समजणारच आहे. पण हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदरच पवार साहेब यांच्याशी तसंच जयंत पाटील यांची भेट घेतली, सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आणि त्यांना तसं बोलणं करूनच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे इंदापूर विधानसभेचं तिकीट हे हर्षवर्धन पाटील यांनाच मिळणार हे देखील आता स्पष्ट झालेलंच आहे. आणि हा <clears throat> काल हर्षवर्धन पाटील यांनी हे जाहीर देखील केलेलं आहे की मी तुतारीमध्ये प्रवेश करणार आहे आणि इंदापूरची विधानसभा निवडणूक ही तुतारी या चिन्हावरच लढवणार, हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. आणि पक्षप्रवेश देखील येणाऱ्या एक 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे घटस्थापनेनंतर पक्षप्रवेश होईल हे देखील त्यांनी स्पष्ट संकेत दिलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण बघू की त्यांचा पक्षप्रवेश किती तारखेला होतोय. आज हर्षवर्धन पाटील यांच्या भाजप सोडण्याने इंदापूर तालुक्यामध्ये भाजप शिल्लक नाही अशीच परिस्थिती म्हणावं लागेल. ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस पक्षामध्ये होते, काँग्रेस पक्षामध्ये असताना काँग्रेस म्हणजे हर्षवर्धन पाटील हेच काँग्रेस असंच म्हणायची वेळ होती. आणि आता सुद्धा भारतीय जनता पक्ष म्हणजे इंदापूर तालुक्यातला हर्षवर्धन पाटील हेच भाजप. हर्षवर्धन पाटलांनी भाजप सोडून आता तुतारीमध्ये प्रवेश केल्यानंतर ते तुतारीमध्ये काही जुने जाणते जे काही पुढारी आहेत, काही नेते आहेत, हे हर्षवर्धन पाटलांना किती एक्सेप्ट करतील हे देखील आपल्याला बघण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश केल्यानंतर जे शरद पवार गटाला जे मानणारे काही जे मतदान आहे हे मतदान हर्षवर्धन पाटलांच्या पाठीशी किती जातंय हे देखील महत्त्वाचं आहे. आणि जे म्हणजे आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण माने असतील, हे तुतारीचं तिकीट मिळावं म्हणून जे प्रयत्नशील आहेत, प्रयत्न करत आहेत. जर हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली तर हे हर्षवर्धन पाटलाचं किती काम करतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि हे जरी असलं तरी हर्षवर्धन पाटील यांनी धाडस करून भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन मात्र शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचे हे धाडस केलेलं आहे. आज एवढंच असंही म्हणता येईल आपल्याला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.